आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथे कल्पना टॉकीज समोर सिमेंट रोडचा लोकार्पण सोहळा दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी माननीय महाराष्ट्र राज्याचे बंदरे मंत्री श्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या हस्ते कल्पना टॉकीज समोर सिमेंट रोडचा लोकार्पण सोहळा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे सरचिटणीस समीर शेख, खाजा पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी व वार्डाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत कबीर नगर, संभाजी सोसाइटी, यहाँ के तमाम लोगों से मैं गुजारिश करता हूँ कि सामने जगह है, आप बैठ जाइए। और नूर पटेल कॉलोनी, दायमी कॉलोनी, संभाजी सोसाइटी, संत कबीर नगर।
तो एक मेहरबान ग्रामपंचायतपर्यंत रस्ता पूर्ण होणं गरजेचं होतं. अशा या रस्त्याचं उद्घाटन करण्यासाठी.